भारत सरकारच्या फाय जी लॅब योजनेअंतर्गत इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटमध्ये अद्ययावत फाय जी लॅब सुरू झाली आहे. या लॅबमध्ये drones, five G SIM, dongles, I O T, router, A R V R kit आणि ॲप्लिकेशन सर्व्हरचा समावेश आहे. लॅबच्या गरजा पूर्ण करण्यासाठी व्यवस्थापन डॅशबोर्ड यांसारखी आधुनिक साधन सामुग्री डीकेटीईमध्ये उपलब्ध आहे. भारत सरकारच्या फाय जी लॅब योजनेअंतर्गत इचलकरंजीतील डीकेटीईच्या इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागात फाय जी लॅब सुरू झाली आहे. शेती, वस्त्रोद्योग, शैक्षणिक, आरोग्य, वाहतूक, ए आय आणि I O T अशा विविध क्षेत्रातील संशोधन, प्रयोग, प्रकल्पांसाठी ही लॅब उपयुक्त ठरणार आहे. या लॅबचं उद्घाटन Reliance Jio Innovation and Quality Assurance लॅबचे assistant vice president doctor Munir Syed यांच्या हस्ते झालं. डॉक्टर सय्यद यांनी फाय जी, सिक्स जी तंत्रज्ञान आणि ए आयचा प्रभाव, होणारं परिवर्तन आणि भविष्यातील रोजगाराच्या संधी कशा बदलतील याबाबत मार्गदर्शन केलं. संशोधनासाठी योग्य समस्या ओळखणं, अध्यापन अधिक प्रभावी करण्यासाठी आधुनिक आणि नव्या शिक्षण पद्धतीचा अवलंब करणं, ब्लूम्स टेक्नॉलॉजी आधारित शिक्षण पद्धत विकसित करणं, उद्योगांच्या गरजेनुसार नवीन तंत्रज्ञानाशी संबंधित गोष्टींचा अभ्यासक्रमात समावेश करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. अंतिम वर्षातील प्रकल्पांमधून विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण आणि समाजोपयोगी संशोधन करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. या लॅबच्या स्थापनेसाठी संस्थेचे अध्यक्ष कल्लापाण्णा आवाडे, उपाध्यक्ष प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, संचालिका प्राध्यापिका डॉक्टर एल एस आडमुठे, विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस ए पाटील, प्राध्यापक डॉक्टर ए आर पाटील यांचं मार्गदर्शन लाभलंय.